नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित मान्यवर व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. महिला आपल्या जीवनाचा आधारस्तंभ आहेत. त्या आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा विविध रूपात आपल्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आजच्या युगात महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे येत आहेत. शिक्षण, विज्ञान, राजकारण, क्रीडा, व्यवसाय आणि संरक्षण यांसारख्या क्षेत्रात त्यांनी आपले सामर्थ्य सिद्ध केले आहे. महिला दिन आपल्याला त्यांच्या संघर्षाची आठवण करून देतो आणि त्यांना अधिक संधी मिळाव्या यासाठी प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा देतो. हा दिवस 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. हा दिवस महिलांचे सबलीकरण व स्त्रीशक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो.
स्त्री सन्मानाची सुरुवात आपल्या घरापासून करायला हवी, तरच आपला भारत देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.